असं मला सांगता नाही येणार तुम्हाला, पण नकळत का होईना असा काहीतरी प्रयत्न तर आहे. आता तो कोणाचा प्रयत्न आहे हे मला नाही सांगता येणार तुम्हाला, पण बरेचसे बदल व्हायला लागलेत, दोघांचं डायनॅमिक्स चेंज झालेत, त्यामुळे घरातले काही प्रॉब्लेम्स आणि हे सगळे जरा आता कमी झालेत किंवा निवारलेत आणि त्यामुळे त्या दोघांमधलं जे इक्वेशन आहे ते हळूहळू आता चेंज होतं आहे. ते आता काय चेंज होतं आहे, कसं चेंज होतं आहे, कोणाकडनं चेंज होतं आहे, ते सगळं आता कळेल तुम्हाला. मी माहेरी गेली आहे आणि त्याच दरम्यान चांदेकरला म्हणजे अद्वैतला काहीतरी अचीव्ह केलं आहे त्यांनी आणि त्याबद्दल एक पुरस्कार जाहीर झाला आहे आणि ते कळल्यामुळे मी धावत पळत माहेरून पटकन सासरी आली आहे आणि त्याला मी विश करते, कॉंग्रॅच्युलेट करते आणि मला खरंच खूप आनंद होतो की त्यांनी अचीव्ह केलं आहे ते. त्याबद्दल त्याचं कौतुक, गोड कौतुक करायला मी आली आहे. हो, म्हणजे मला सगळ्यांना हेच सांगायला आवडेल की लक्ष्मीच्या पावलांनीला खूप खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार. मला खूप आनंद होतो कारण मलाही असे मेसेजेस येतात किंवा लोकांकडनं प्रतिक्रिया येतात मेसेजेस थ्रू, कमेंट्स थ्रू की माझा नवरा पण असंच करतो, माझी बायको पण असंच करते आणि ते खरं तर आम्हाला खूप छान वाटतं कारण आम्ही तुमच्या आयुष्याचा भाग होऊ शकतो आणि तुम्हाला जे आवडतं आहे किंवा तुम्हाला जे रिलेट होतं आहे ते आम्ही दाखवू शकतो आणि तसं आम्ही काही जर प्रेझेंट करत असू तर खरं झाल्यासारखंच वाटतं आपल्याला आणि त्याच्यासारखा कनेक्ट नाही. So thank you, thank you so much. तुम्ही सगळ्यांनी लक्ष्मीच्या पावलांनीला खूप खूप प्रेम दिलं आहे, खूप छान प्रतिसाद दिला आहे आणि आम्ही अशीच आशा करतो की आम्ही तुमच्या प्रेमाच्या लायक राहू, तसं काम करत राहू. त्यामुळे नक्की बघत राहा Laxmichya Paulanni सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहवर.